बघा, लक्ष द्या. काय आपण बघितलं तर धातू अधातू बघितला. धातू आणि अधातूचे आपण काय बघितले? भौतिक गुणधर्म बघितले. भौतिक गुणधर्मामध्ये आपण काय काय सांगितलं? धातूंना चकाकी असते, अधातूंना चकाकी नसते. त्यानंतर धातू हे काय करतात रे? धनप्रभारित आयन तयार करतात. अधातू काय करतात? ऋणप्रभारित आयन तयार करतात. त्यानंतर धातूंमध्ये तन्यता असते, वर्धनीयता असते, उष्णतेचे विद्युतचे सुवाहक असतात, नादमयता असते. अशा आपण काय बघितल्या तर वेगवेगळ्या वेगवेगळे गुणधर्म म्हणजे प्रॉपर्टीज बघितल्या कुणामध्ये असणाऱ्या? धातूमध्ये असणाऱ्या, मेटल्समध्ये असणाऱ्या. त्याच्यानंतर मग आपण कुणाचा विचार केला? त्याच्यानंतर आपण कुणाचा विचार केला? अधातू. अधातूमध्ये ह्या गोष्टी नसतात हे आपण बघितलं आणि त्यांना येणारे अपवाद पण आपण बघितले. अपवाद महत्वाचे आहेत. अपवाद कुठं कुठं काय काय आहेत ते आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवले पाहिजेत, कारण का त्याच्यावरतीच प्रश्न एन एम एम एस ला वगैरे आपल्याला विचारले जातात. ते अपवाद जर व्यवस्थित माहित असतील तर चांगली गोष्ट आहे. आता उदाहरणार्थ स्थायू सॉरी धातूची अवस्था कोणती असते? स्थायू अवस्था असते. त्याला अपवाद कोण आहेत रे? पारा आणि गॅलियम. ते कोण असतात? द्रव अवस्थेमध्ये असतात. हे आपल्याला डोक्यात पाहिजे. महत्वाचा मुद्दा तो आहे. त्यानंतर धातू कसे असतात? कठीण असतात, पण त्याला अपवाद कोण आहेत रे? सोडियम आणि पोटॅशियम. ते मऊ असतात. का चाकून सुद्धा काय करता येतात? कापता येतात. ओके, बघा ह्या गोष्टी आपल्याला माहित पाहिजे. त्यानंतर अधातू कसे असतात रे? मृदू असतात किंवा ठिसूळ असतात. त्याला अपवाद कोण आहे? हिरा. हिरा हा कसा असतो? कठीण असतो. सगळ्यात कठीण पदार्थ आपल्याला कोण बघायला मिळतो? हिरा बघायला मिळतो. म्हणजे बघा हे असे अपवाद जे आहेत ना ते अपवाद तुम्हाला जर व्यवस्थित माहित असतील तर म्हणजे त्या अपवादांचाच प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. तर आता बघा आपल्याला पुढलं बघायचं आहे ते म्हणजेच काय तर धातू सदृश्य. याच्यामध्ये एक गोष्ट राहिली ती म्हणजे अजून कोणती राहिली तर धातू सदृश्य. धातू सदृश्य. आता धातू सदृश्य म्हणजे काय? तर धातू सदृश्य म्हणजे काय? धातू व अधातू, अधातू यांच्यामधील यांच्या यामधील गुणधर्म गुणधर्म दाखवणारे दाखवणारे मूलद्रव्य मूलद्रव्य म्हणजेच काय तर धातू सदृश्य. म्हणजेच काय? धड ते धातू पण नाही, धड ते अधातू पण नाही, मध्येच येतात. ठीक आहे. मग बघा आपल्याला या पद्धतीचे जे असतात त्यांना धातू सदृश्य म्हटले जातात. याच्यामध्ये कोण येतं तर आर्सेनिक येतो. कोण येतो? आर्सेनिक. आर्सेनिक एएस न दाखवतात. कसं दाखवतात? एएस. त्यानंतर दुसरा येतो सिलिकॉन. कोण येतो? सिलिकॉन. सिलिकॉन एस आय न दाखवतात. कशाने दाखवतात? एस आय न. त्यानंतर जर्मेनियम. काय येतो?
जर्मेनियम, जर्मेनियम हा जी न दाखवतात, जी न. त्यानंतर अँटीमनी, काय तो अँटीमनी, अँटीमनी, अँटीमनी हा एस बी न दाखवतात. बघा हे आपल्याला काय मिळतात? धातू सदृश्य मिळतात. यांच्याकडे काय असतात रे? धातू आणि अधातू यांच्या मधील म्हणजे दरम्यानचे, ते पूर्णपणे धातू पण होणार नाहीत आणि पूर्णपणे अधातू पण होणार नाहीत, मधलेच त्यांच्याकडे काय असतात? गुणधर्म असतात. काय असतात? मधलेच गुणधर्म बघायला मिळतात. उदाहरणार्थ आपल्या आपल्याकडे एक म्हणजे आपण हास्यास्पद घेतो, परंतु हास्यास्पद घेण्यासारखं काय नाहीये. तर याच्यामध्ये काय, तर आपल्या इकडे काय म्हणतो आपण? छक्का किंवा जोगता. धड धड कोणाचे? पुरुषाचे पण गुणधर्म नाहीत आणि धड स्त्रीचे पण गुणधर्म नाहीत, दोन्हींच्या मध्ये असणारे गुणधर्म म्हणल्यानंतर आपल्याला बरोबर आहे ना. बघा पुरुष गुणधर्म वेगळे, स्त्री गुणधर्म वेगळे आणि दोघांच्या मध्ये असणारे गुणधर्म आपल्याला कोणाकडे बघायला मिळतात? छक्का किंवा जोगत्याकडे बघायला मिळतात. असा जो गोष्ट आहे त्याला धातू सदृश्य म्हटलं जातं. तो काय तो धातू पण नाही आणि अधातू पण नाही असं आपल्याला बघायला मिळतं. ओके, त्यानंतर मग आपल्याला आता काय बघायचं आहे? धातूचे रासायनिक गुणधर्म. आता काय बघायचं आहे आपल्याला? धातूचे धातूचे रासायनिक रासायनिक गुणधर्म, धातूचे रासायनिक गुणधर्म आपल्याला विचारात घ्यायचे आहे. तर आता बघा धातूचे रासायनिक गुणधर्मांचा जर विचार केला तर पहिली गोष्ट येते ती म्हणजेच काय, तर इलेक्ट्रॉन स्वरूपन. इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन स्वरूपन. आता बघा इलेक्ट्रॉन स्वरूपनामध्ये आपण याच्या अगोदर सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये परत एकदा आपण विचारात घेऊ आणि त्यांचा म्हणजे क्लिअरन्स देऊ. तर आपल्याला माहित आहे की इलेक्ट्रॉन स्वरूपन हे कशा पद्धतीनं असतं. तर याच्यामध्ये इलेक्ट्रॉन स्वरूपन आपल्याला कसं मिळतं बघा, सोडियम, सोडियम जर बघितला तर अकरा, याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन कसं येतं दोन आठ एक. त्याला काय म्हणतात रे? संयुजा इलेक्ट्रॉन, म्हणजे बाह्यतम कक्षेमधल्या इलेक्ट्रॉनची संख्या. ओके, बाह्यतम कक्षेमधील म्हणजेच काय, आउटरमोस्ट शेल मधले इलेक्ट्रॉन्स. ओके, मग आउटरमोस्ट शेल मध्ये इलेक्ट्रॉन्स किंवा बाह्यतम कक्षेमध्ये असणारे इलेक्ट्रॉन किती आहेत? एक आहेत, म्हणून त्याला काय म्हटलं जातं? संयुजा इलेक्ट्रॉन म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर बघा व्हॅलन्सी इलेक्ट्रॉन्स, त्याला काय म्हटलं जातं? व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स किंवा व्हॅलन्सी इलेक्ट्रॉन्स असं म्हटलं जातं. मग आता हे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स जे आहेत बघा, इलेक्ट्रॉन सोडियमकडे काय गुणधर्म असतो रे? याला गमावण्याचा गुणधर्म असतो ना, देऊन टाकतो हा. हा काय करतो? देऊन टाकतो. म्हणून याची संयोजन आपण काय म्हणलं? वन, म्हणजे व्हॅलन्सी किती येते? एक येते. मग आता बघा, हा एक इलेक्ट्रॉन देतो, दिल्यानंतर काय होतो रे? याच्यावरती एक धन प्रभार येतो. काय तो? एक धन प्रभार. आता बघा दुसरा कोण आहे रे? मॅग्नेशियम. मॅग्नेशियम किती असतं रे? बारा, बरोबर. याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन काय येतं? दोन आठ दोन. आता बघा, हा दोन इलेक्ट्रॉन देतो, म्हणून लक्षात ठेवायचं मॅग्नेशियम वरती एक प्लस येत नाही तर दोन प्लस येतात असं लिहिलं जातं. किंवा कसं लिहितात? एम जी प्लस प्लस. कसं लिहायचं? M G plus plus. हे दोन वेळा प्लस का रे? लक्षात ठेवायचं, एक इलेक्ट्रॉन दिला की एक प्लस आला आणि दोन इलेक्ट्रॉन दिले की काय आलं? दोन प्लस आले. लक्षात आलं का? म्हणजे दोन वेळा अधिक चिन्ह त्याच्या डोक्यावरती येतं. हा सुद्धा काय बघा धन आयनच आहे, हा पण काय आहे? धन आयनच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा अल्युमिनियम येतो. अल्युमिनियम तेरा, इथं काय मिळतं आपल्याला? दोन आठ तीन. बघा हा तीन इलेक्ट्रॉन काय करतो? देतो. म्हटल्यानंतर आपल्याला काय मिळणार? एल थ्री प्लस. म्हणजेच कसं लिहिलं लिहिलं जातं रे? एल प्लस प्लस प्लस, तीन वेळा प्लस आपल्याला बघायला मिळतं. म्हणजेच बघा याच्यामधून हे इलेक्ट्रॉन जातात आणि हे इलेक्ट्रॉन जातात म्हणून बघा इलेक्ट्रॉन स्वरूपनानुसार आपल्याला काय दिसून येतं रे? धातू गुणधर्म. धातूची व्याख्याच आपण केलेली होती. जो काय करतो? इलेक्ट्रॉन गमावून काय तयार करतो? कॅटायन, आहे ना? त्यालाच आपण काय म्हणतो? धनप्रभारित आयन. धनप्रभारित आयन तयार करतो, त्यालाच आपण काय म्हणतो? धातू. त्याला काय म्हणतो आपण? धातू असं म्हणतो. मग ह्या ज्या काय असतात इलेक्ट्रॉन देण्याच्या प्रवृत्ती आहेत ना, त्या कशा लिहिल्या जातात? तर आता सोडियम कसा लिहिला जातो बघा. सोडियम एन ए हा काय करतो रे? एन ए प्लस तयार करतो. त्यावेळी त्याच्याकडनं काय झालेलं असतं रे? एक इलेक्ट्रॉन गेलेला असतो. म्हणून बघा याचं स्वरूपन कसं येतं? दोन आठ एक. आणि याचं स्वरूपन कसं येतं? दोन आठ फक्त येतं. का? कारण का ह्याच्यातला हा इलेक्ट्रॉन काय झाला? गेला निघून. लक्षात आलं का? तो निघून गेलेला इलेक्ट्रॉन कुठं आहे? इथं दिसतोय बघा, आहे का? इथं तुम्हाला पुढं दिसतोय. कुठं आहे तो? इथं आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजेच बघा त्याच्यानंतर बघा मॅग्नेशियम. मॅग्नेशियमचं आपल्याला काय बघायला मिळतं रे? दोन आठ दोन. आता बघा ज्यावेळी मॅग्नेशियम काय करणार रे? इलेक्ट्रॉन आपल्या जवळचे देणार, त्यावेळी काय होणार रे? दोन आठ मिळणार. आणि इथं किती येणार? दोन वेळा प्लस येणार. त्यावेळी काय होणार रे? दोन इलेक्ट्रॉन त्याच्यातले गेलेले असणार. बघा इथलं जे दोन आहे ते कुठं दिसतंय तुम्हाला? इथं दिसतंय.
इथलं जे एक आहे ते कुठं दिसतंय तुम्हाला? इथं दिसतंय. या पद्धतीने आपल्याला काय मिळतं तर इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होते. अल्युमिनियम काय बघायला मिळतं? दोन आठ तीन. हा काय करतो रे? आपल्या जवळचे तीन इलेक्ट्रॉन देतो. सॉरी, आपल्या जवळचे काय करतो? तीन इलेक्ट्रॉन देतो. म्हटल्यानंतर याच्यावरती किती येतं? तीन वेळा प्लस, आणि काय तयार होतं रे? दोन आठच तयार होतं. म्हटल्यानंतर अधिक काय होणार सांगा? तीन इलेक्ट्रॉन. हे बघा, हे तीन कुठलं आलं? इथलं आलं. आणि म्हणून हे आपल्या संयुजा इलेक्ट्रॉन किंवा संयुजा, सॉरी, ही आपल्याला काय मिळते? संयुजा बघायला मिळते. म्हणून आपण काय नियम सांगितला आहे? चार किंवा चार पेक्षा कमी जर इलेक्ट्रॉन असतील बाह्यतम कक्षेमध्ये तर संयुजा बरोबर काय असते? संयुजा इलेक्ट्रॉन असतात. त्याच्यानंतर चार पेक्षा जास्त जर इलेक्ट्रॉन बाह्यतम कक्षेमध्ये असतील तर संयुजा बरोबर काय ते आठ वजा संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या, बरोबर ना? हे आपण काय केलेलं आहे तर सांगितलेलं आहे हे इलेक्ट्रॉन स्वरूपन. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर आपल्याला दुसरी अभिक्रिया बघायला मिळते, म्हणजे रासायनिक अभिक्रिया बघतोय. याच्यामध्ये पहिलं झालं इलेक्ट्रॉन स्वरूपन, दुसरं जे आपल्याला बघायला मिळतं ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया. कशाबरोबर? ऑक्सिजन बरोबर बरोबर अभिक्रिया. अभिक्रिया बघा, ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया कशा पद्धतीनं मिळते तर ऑक्सिजन बरोबर धातू ज्यावेळी अभिक्रिया करतो त्यावेळी धातूचे ऑक्साईड तयार होतात. काय तयार होतात? बघा, साधे आणि सोपी गोष्ट आहे. काय होतंय? धातूची अभिक्रिया कुणाबरोबर? ऑक्सिजन बरोबर जर झाली, ऑक्सिजन बरोबर जर झाली तर याच्यापासून काय तयार होतात? धातूचे ऑक्साईड तयार होतात. ऑक्साईड काय तयार होतं? ऑक्साईड तयार होतात. बघा, धातूचे ऑक्साईड कशापासून मिळतात? धातूची जर ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया झाली तर धातूचे ऑक्साईड तयार होतात. आता हे जे धातूचे ऑक्साईड असतात ना, हे आम्लधर्मी असतात. कसे असतात? सॉरी, आम्लारी धर्मी. आम्लारी धर्मी. आता आम्लारी धर्मी म्हणजे काय रे? बेसिक. आम्लधर्मी म्हणजे ऍसिडिक. आम्लधर्मी म्हणजे काय? ऍसिडिक. आणि आम्लारी धर्मी म्हणजे काय? बेसिक. मग आता लक्षात ठेवायचं, आम्लारी धर्मी आहे ना, धातूचे ऑक्साईड कसे आले रे? आम्लारी धर्मी. मग आम्लारी धर्मीच जर आम्लाबरोबर अभिक्रिया केली म्हणजेच काय? धातूचे धातूचे ऑक्साईड ऑक्साईड अधिक आम्ल केलं. काय केलं? आम्ल. तर लक्षात ठेवायचं, याच्यापासून क्षार आणि पाणी मिळतं. काय मिळतं? क्षार अधिक पाणी. अरे क्षार आणि काय मिळतं? पाणी.
बघा, क्षार आणि पाणी मिळतं. आता क्षार आणि पाणी लक्षात ठेवायचं, हे काय रे? आम्लारी. आम्लारीच आहे ना? का मी याला आम्लारी म्हटलं रे? कारण धातूचे ऑक्साईड कोणत्या धर्माचे असतात? आम्लारी धर्मी असतात, म्हणजे बेसिक असतात. आम्ल म्हणजे काय झालं? ऍसिड. लक्षात ठेवायचं, बेस म्हणजे आम्लारी आणि आम्ल म्हणजेच काय? ऍसिड. ह्या दोघांची ज्यावेळी क्रिया तयार होते त्यावेळी त्याच्यापासून काय मिळतं? क्षार आणि पाणी. ह्याला उदासीनीकरण म्हणतात. काय म्हणतात? उदासीनीकरण. उदासीनीकरण अभिक्रिया असं म्हटलं जातं. कुठली अभिक्रिया म्हणतात? उदासीनीकरण अभिक्रिया. त्याला न्यूट्रलायझेशन, इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? न्यूट्रलायझेशन अभिक्रिया किंवा रिॲक्शन असं म्हणतो आपण. बघा, ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया झाल्यानंतर काय होतं? तर धातू आणि ऑक्सिजनची अभिक्रिया झाली की काय मिळतात? धातूची ऑक्साईड मिळतात. धातूची ऑक्साईड कोणत्या प्रकारची असतात? आम्लारी धर्मी प्रकारची असतात. त्यांची जर अभिक्रिया आम्लाबरोबर झाली तर काय मिळतं? क्षार आणि पाणी मिळतं. संपलं का? ओके. त्याच्यानंतर बघा, आपल्याला पुढली अभिक्रिया म्हणजे तिसरी अभिक्रिया बघायला मिळते. तिसरी अभिक्रिया विचारात घ्यायची आहे, ती म्हणजेच कशाबरोबर? आम्लाबरोबर अभिक्रिया. आम्लाबरोबर अभिक्रिया. कुणाची आम्लाबरोबर अभिक्रिया? तर धातूची. कुणाची? धातूची. बघा, धातूची ज्यावेळी आम्लाबरोबर, त्याच्यामध्येच विरळ आम्लाबरोबर जर अभिक्रिया झाली तर त्याच्यापासून क्षार आणि हायड्रोजन वायू मुक्त होतो. काय होतंय बघा, साधी आणि सोपी अभिक्रिया काय बघायला मिळते? तर धातू अधिक काय करायचं? आम्ल. धातू अधिक आम्ल जर केलं तर काय होतं रे? क्षार तयार होतो आणि हायड्रोजन वायू मुक्त होतो. हायड्रोजन वायू काय होतो? मुक्त होतो. बघा, साधी अभिक्रिया काय? जास्तीत जास्त जे धातू असतात ते विरळ आम्लाबरोबर काय होते त्यांची अभिक्रिया. हे कसं पाहिजे रे? विरळ. विरळ म्हणजेच काय? सहनती कमी असली पाहिजे. जास्त असं आपण म्हणतो ना, अं, ज्यावेळी मीठ कमी पडतं, आमटीमध्ये मीठ कमी पडतं, रस्स्यामध्ये मीठ कमी पडतं, त्यावेळी काय म्हणतो रे आपण? आमटी अळणी झाली म्हणतो, बरोबर आहे? अळणी म्हणजेच लक्षात ठेवायचं ते काय झालं? विरळ. आता समजा तुम्ही दोन कप काय केलेले आहे, दोन कप आमटी केली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ टाकलंय, थोडंसं मीठ टाकलंय तर काय होणार रे? त्या दोन कप किंवा दोन वाटी, दोन कप म्हणण्यापेक्षा दोन वाटी आमटी केली आहे आणि त्या दोन वाटी आमटीमध्ये तुम्ही काय केलं, थोडंसं मीठ टाकलंय, तर काय होणार, ते अळणी लागणार, बरोबर आहे? आता तुम्ही समजा दोन वाटी आमटी केली आणि त्याच्यात एक वाटी मीठ घातलंय, आता अवस्था काय असेल रे? खाण्यासारखं असणार नाही, मस्त चवदार, एकदमच चवदार असणार आहे ते. तर खाण्यासारखी आमटी नसणार आहे. कारण काय? कारण काय? तर त्याची सहनती वाढली. कुणाची सहनती वाढली? खारटपणाची सहनती वाढली. पहिल्यांदा काय होतं रे? मीठच कमी होतं, अळणी होतं, खारटपणाची सहनती कमी होते, त्याला विरळ म्हणतात. लक्षात आलं का? आणि ज्यावेळी सहनती जास्त येते त्यावेळी सहंत म्हणतात, त्याला कॉन्सन्ट्रेटेड म्हणतात. काय म्हणलं जातं? कॉन्सन्ट्रेटेड आणि डायल्युटेड असे दोन प्रकार येतात. डायल्युटेड म्हणजे विरळ, कमी टाकले, आणि कॉन्सन्ट्रेटेड म्हणजे काय? ढीगभर टाकले. तर त्यावेळी त्याच्यामध्ये काय असणार आहे? सहनती जास्त बघायला मिळते. म्हणून लक्षात ठेवायचं, धातूची कुणाबरोबर अभिक्रिया? विरळ अम्लाबरोबर अभिक्रिया केली की काय होतोय? क्षार आणि हायड्रोजन वायू मुक्त होतो. साध्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर बघा चौथी अभिक्रिया येते ती पाण्याबरोबर अभिक्रिया. कुणाबरोबर येते? पाण्याबरोबर. पाण्याबरोबर अभिक्रिया. बघा कुणाबरोबर अभिक्रिया? पाण्याबरोबर अभिक्रिया. आता पाण्या पाण्याबरोबर जर अभिक्रिया बघितली तर याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे काही धातूंची पाण्याबरोबर अभिक्रिया होते आणि हायड्रोजन वायूची निर्मिती होते. काही धातूंची गरम पाण्याबरोबर अभिक्रिया होते, तर काहींची कशाबरोबर अभिक्रिया होते? तर वाफेबरोबर. बघा याच्यामध्ये खूप प्रकार आहेत. काही धातू जे आहेत ना, आता ते धातू तुम्हाला बघायला मिळतील दहावीमध्ये आपल्याला, म्हणजेच वेगवेगळ्या कक्षेमध्ये किंवा अभिक्रियाशीलता असणारे धातू बघायला मिळतात. त्याला अभिक्रियाशीलता श्रेणी म्हणतात. काय म्हणलं होतं? अभिक्रियाशीलता श्रेणी. म्हणजेच काही जे असतात ते पटकन अभिक्रिया करतात, काही जे असतात ते कसे असतात? मंद, थोड्या कमी गतीनं. काही असतात ते अजिबातच अभिक्रिया करत नाही, असे धातू बघायला मिळतात. मग ह्यांची प्रत्येकाची वेगवेगळी कंडिशन आहे. उदाहरणार्थ बघा, आपण असं म्हणू शकतो की काही जणांना सांगितलं की बाबा इथनं दुकानात जा आणि दुकानातून काहीतरी घेऊन ये. काही जण काय करतील? पटकन पळत सुटतील, पळत जाऊन पटकन घेऊन येतील. काही जण काय करतील? हले डुले हल हल डुलत हल डुलत जातील, बरोबर आहे, आणि निवांत येतील. आणि काही जण मी जाणारच नाही म्हणतील. लक्षात येते? तर इथं बघा तीन प्रकारची लोक आलीत. कोणती कोणती? एक जण आलीत कसे? पटकन जाणारे, पटकन काम करणारे. मग पटकन काम करणारे जे आहेत ते कसे आहेत रे? त्यांची अभिक्रिया पाण्याबरोबर पटकन होते. कोणाबरोबर अभिक्रिया होते? काही धातू असतात, काही धातू कुणाबरोबर अभिक्रिया होते त्यांची? पाणी. कक्ष तापमानाला. कक्ष तापमान म्हणजे काय? रूम टेम्परेचर. आत्ताच्या तापमानाला थंड पाणी, आपलं जे नॉर्मल पाणी आहे, आत्ता जे पाणी आपण पितो ते पाणी जर घेतलं तर त्या पाण्याबरोबर लगेच अभिक्रिया होते. ठीक आहे, इथं अभिक्रिया होणार. ठीक आहे, अभिक्रिया होणार आणि काय तयार होतात रे? अभिक्रिया होणार आणि एच टू वायू तयार होतो, म्हणजेच कोण? हायड्रोजन वायू तयार होतो. प्रत्येकामध्ये हायड्रोजन वायूच तयार होणार आहे, परंतु लक्षात ठेवायचं काही धातू काय करतात रे? काही धातूंना काय लागतंय? गरम पाणी लागतंय, गरम पाणी. उदाहरणार्थ काही जण थंड पाण्याने आंघोळ करतात, काही जण गरम पाण्याने आंघोळ करतात, काही जण आंघोळच करत नाहीत. ठीक आहे, किंवा आंघोळ करत नाहीत असं म्हणायचं नाही, ऍक्च्युली म्हणजेच ते वाफ घेतात. वेगळी एक प्रकार आहे माहित आहे ना आंघोळीचा, त्याला म्हणजेच वाफ घेणे म्हणतात. काय केलं जातं, एका रूम मध्ये पाण्याची वाफ भरलेली असते आणि त्या पाण्याच्या वाफेमध्ये जाऊन बसायचं. बघा असे अशा पद्धतीचे पण काय येतात, म्हणजेच वाफ घेतली जाते. तर लक्षात ठेवायचं काही धातूंची गरम पाण्याबरोबर अभिक्रिया होते आणि त्याच्यामधून सुद्धा काय होतो, एच टू वायू मुक्त होतो. त्यानंतर काही धातू काय करतात रे, त्यांना वाफेबरोबर अभिक्रिया करावी लागते. वाफ तरच अभिक्रिया होते, नाहीतर होत नाही. तरच अभिक्रिया होणार आणि काय होणार आहे, एच टू वायू मुक्त होणार. अशा आपल्याला कुणाबरोबर अभिक्रिया होते, पाण्याबरोबरची अभिक्रिया बघायला मिळते. बघा कुणाकुणाची अभिक्रिया बघितलं, पहिल्यांदा आपण इलेक्ट्रॉन स्वरूपण बघितलं. इलेक्ट्रॉन स्वरूपणानुसार काय होते रे, हे इलेक्ट्रॉन देतात आणि इलेक्ट्रॉन देतात आणि काय तयार होतं, कॅटायन किंवा धनप्रभारित आयन तयार होतात. त्याच्यानंतर बघा ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया होऊन काय तयार होतं, धातूची ऑक्साईड तयार होतात. ती कसली असतात रे, आम्लधर्मी. त्यांची जर आम्लाबरोबर अभिक्रिया झाली तर क्षार आणि पाणी तयार होते, याला उदासीनीकरणाची अभिक्रिया म्हणतात. त्याच्यानंतर कुणाबरोबर अभिक्रिया, आम्लाबरोबर अभिक्रिया. धातूची विरळ आम्लाबरोबर अभिक्रिया तयार होऊन काय होते रे, क्षार आणि हायड्रोजन वायू मुक्त होतो. त्यानंतर पाण्याबरोबर अभिक्रिया होऊन सुद्धा काय होतो रे, हायड्रोजन वायू मुक्त होतो. परंतु पाण्याबरोबर कशी अभिक्रिया होते, काही धातू कक्ष तापमानाच्या पाण्याबरोबर अभिक्रिया करतात, काही धातूंना गरम पाण्याबरोबर अभिक्रिया करावी लागते आणि काही धातूंची वाफेबरोबर अभिक्रिया होते. लक्षात आलं का बघा इथं बघा काय मिळालं आपल्याला, तर ह्या अभिक्रिया झाल्या कोणाच्या, तर धातूच्या. आता आपल्याला दुसरं येतं ते म्हणजेच कोण, अधातू. अधातूच्या रासायनिक अभिक्रिया, अधातूच्या रासायनिक रासायनिक अभिक्रिया, अधातूच्या रासायनिक अभिक्रिया कोणत्या, अधातूच्या. आता आपण बघितल्या कोणाच्या रे, धातूच्या आहेत का. धातूच्या रासायनिक अभिक्रियेमध्ये काय सांगितलं, इलेक्ट्रॉन स्वरूपन, त्याच्यानंतर कुणाबरोबर अभिक्रिया, ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया, त्याच्यानंतर कुणाबरोबर, आम्लाबरोबर, त्याच्यानंतर कशाबरोबर, पाण्याबरोबर, असं आपल्याला मिळालं. तर आता बघा इथं सुद्धा आपण काय बघू शकतो, पहिलं बघणार आपण काय, इलेक्ट्रॉन स्वरूपन. काय होत असेल सांगा या इलेक्ट्रॉन स्वरूपनमध्ये, इलेक्ट्रॉन स्वरूपन. हम्म सांगा ह्या इलेक्ट्रॉन स्वरूपनामध्ये काय होत असेल? बघा, जसं आपण कशामध्ये सांगितलंय, धातूमध्ये काय सांगितलंय? इलेक्ट्रॉन देतात. मग अधातूमध्ये काय होणार? इलेक्ट्रॉन घेणार. म्हणजेच काय ना, घेणारे आपल्याला बघायला मिळणार आहेत. आता उदाहरणार्थ बघा, इथं आपण घेऊया नायट्रोजन. कुणाचा विचार करूया? नायट्रोजन. नायट्रोजन काय असते? सात. काय असते? सात. काय येणार रे? दोन आणि पाच. आता याला अष्टक स्थिती पूर्ण करण्यासाठी काय करावं लागेल रे? तीन इलेक्ट्रॉन घ्यावे लागतील. काय होतील? तीन इलेक्ट्रॉन घ्यावे लागतील. आता बघा, ह्यानं जर तीन इलेक्ट्रॉन घेतले तर काय होईल रे? नायट्रोजनच्या डोक्यावरती तीन वेळा प्लस सॉरी तीन वेळा मायनस येईल का? इलेक्ट्रॉन घेतलेत ना, म्हणजे इलेक्ट्रॉनची संख्या वाढली. सात, सात हे काय होते तरी अणुअंक आहे, आणि अणुअंक म्हणजे काय असतो रे? प्रोटॉनची संख्या. मग प्रोटॉनवरती कोणता प्रभार असतो? धन प्रभार. ह्याच्याकडे किती आहेत रे? सात. सातचं कसं आलंय सांगा? दोन आणि पाच. ह्याचं काय होणार सांगा? ह्याचं काय होणार सांगा? ह्याचं काय होणार? तर वजा म्हणजे तीन ह्याच्यामध्ये ऍड होणार, म्हणजे काय होणार? दोन पाच तीन. लक्षात येते का? दोन पाच तीन. त्यामुळे काय होणार? नायट्रोजनच्या डोक्यावरती काय होणार? तीन वजा चिन्ह येणार, म्हणजेच एन वजा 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 असं आपण दाखवू शकतो. बघा, हे आपल्याला नायट्रोजन बद्दल मिळणार. त्याच्यानंतर आपण काय म्हणू शकतो? ऑक्सिजन घेतला. ऑक्सिजन काय तर ऑक्सिजन येतं आठ. आता ऑक्सिजन आठ म्हटल्यानंतर काय येणार? दोन आणि सहा. ह्याला काय करावं लागेल रे? दोन इलेक्ट्रॉन घ्यावे लागतील. कसं होईल रे? दोन सहा दोन ना, आणि त्यामुळे काय होणार? ऑक्सिजनच्या डोक्यावरती दोन वेळा वजा असं लिहू शकता, किंवा असं दोन असं लिहू शकता. सॉरी, तिकडे गेले काय? ठीक आहे. बघा, हे असं कसं लिहू शकताय? टू मायनस. जसं आपण थ्री मायनस लिहिलंय तसं टू मायनस, किंवा दोन वेळा वजा वजा द्यायचं. त्यानंतर काय येणार आहे? क्लोरीन. क्लोरीन काय तो सतरा, बरोबर ना? सतरा म्हटल्यानंतर काय येणार? दोन आठ सात. याला काय करावं लागतोय? एक इलेक्ट्रॉन घ्यावा लागतोय. म्हटल्यानंतर काय येणार? दोन आठ आठ तयार होणार. आणि इथं काय मिळणार आपल्याला? क्लोरीनच्या डोक्यावरती वजा. आलं का डोक्यात? काय काय मिळतंय? म्हणजे हा काय करतोय रे? इलेक्ट्रॉन घेतो आणि घेऊन काय करतो? अनायन तयार करतो. त्यालाच आपण काय म्हणतो? ऋण प्रभारित प्रभारित आयन. बघा, ऋण प्रभारित आयन तयार करतो. ठीक आहे. तर बघा, ऋण प्रभारित आयन आपल्याला मिळाले, अनायन तयार झाले. अशा पद्धतीनं इलेक्ट्रॉन स्वरूपन कोणामध्ये मिळतं? अधातूमध्ये मिळतं. त्याच्यानंतर बघा, त्याची कुणाबरोबर <clears throat> ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया. आता आपल्याला काय बघायचे तर ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया. दुसरी अभिक्रिया येते ती म्हणजेच कुणाबरोबर? ऑक्सिजन बरोबर. ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया. कुणाबरोबरची अभिक्रिया? ऑक्सिजन बरोबरची अभिक्रिया. तर लक्षात ठेवायचं, अधातूची ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया होते आणि अधातूचे ऑक्साईड तयार होतात. काय तयार होतात? अधातूचे ऑक्साईड. आता उदाहरणार्थ बघा, इथं पाहिजे तर आपण तयार करूया. काय मिळणार? अधातू, अधातू अधिक काय येणार रे? ऑक्सिजन. ऑक्सिजन काय मिळणार आपल्याला? अधातूचे, अधातूचे ऑक्साईड. ऑक्साईड. अधातूचे काय तयार होणार? ऑक्साईड तयार होणार. बघा या पद्धतीनं ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया होते. त्यानंतर बघा, धातूची विरळ अम्लाबरोबर अभिक्रिया होत नाही. इथं बघा ही क्रिया मिळतच नाही आपल्याला. म्हणजे तिसरी गोष्ट काय आहे बघा, अधातूची अधातूची विरळ अम्लाबरोबर अम्लाबरोबर अभिक्रिया अभिक्रिया होत नाही. बघा साधी सोपी गोष्ट आहे, अधातूची विरळ अम्लाबरोबर अभिक्रिया होत नाही. त्याच्यानंतर बघा आपण काय काय बघितलं, परत एकदा पटकन याचं क्लिअर करूया. काय काय आपण घेतलंय. धातूची रा-, रासायनिक अभिक्रिया बघितली, त्याच्यात इलेक्ट्रॉन स्वरूपानुसार काय होतं, हे इलेक्ट्रॉन देतात देतात त्यामुळे काय तयार होतं रे, कॅटायन किंवा धनप्रभारित आयन तयार होतात. त्याच्यानंतर बघा कुणाबरोबर अभिक्रिया बघितली आपण, ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया. ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया झाली की धातूचे ऑक्साईड तयार होतात. धातूचे काय तयार होतात, ऑक्साईड तयार होतात. त्यानंतर धातूचे जे ऑक्साईड आहेत त्याची आम्लाबरोबर अभिक्रिया झाली की काय होतं, क्षार आणि पाणी तयार होतं. ठीक आहे. त्यानंतर बघा आपण कुणाबरोबर अभिक्रिया, आम्लाबरोबर अभिक्रिया झाली तर काय होतं, क्षार आणि हायड्रोजन वायू मुक्त होतो. पाण्याबरोबर अभिक्रिया कशी मिळते आपल्याला, पाण्याबरोबरच्या अभिक्रियेमध्ये पाण्याबरोबरच्या अभिक्रियेमध्ये पाण्याबरोबरच्या अभिक्रियेमध्ये काय होतंय, धातू आणि पाणी यांच्याबरोबर अभिक्रिया होऊन काय मिळतं आपल्याला, एच टू वायू मुक्त होतो. त्यानंतर बघा काही धातू हे काय होतात रे, गरम पाण्याबरोबर अभिक्रिया होते आणि काहींची कशाबरोबर, वाफेबरोबर अभिक्रिया होते आणि इथं एच टू वायू मुक्त होतोय. त्यानंतर बघा अधातूचं रासायनिक अभिक्रियेमध्ये काय मिळालं आपल्याला, इलेक्ट्रॉन स्वरूपन. काय होतात रे, इलेक्ट्रॉन घेतात आणि घेतात म्हटल्यानंतर काय झालं तर इथं म्हणजेच अनायन तयार होतात. बघा पाहिजे तर मी ते दाखवतो आणि एकदा इथं कशा पद्धतीने येणार, तर इथं आपण कोणता कोणते कोणते मूलद्रव्य घेतले, नायट्रोजन घेतला, ठीक आहे, नायट्रोजन. आता नायट्रोजनचा जर विचार केला तर दोन आणि पाच, बरोबर आहे. याच्यामध्ये काय होतंय बघा रे, याच्यामध्ये तीन इलेक्ट्रॉन वाढवले जातात आणि तीन इलेक्ट्रॉन वाढले की काय तयार होणार रे? नायट्रोजन मध्ये बघा दोन, पाच आणि तीन, हे तीन इलेक्ट्रॉन आले का इथं, म्हणजे इथं वाढले. आणि इथं काय होतंय? तीन वजा तीन, काय होतंय? वजा. त्यानंतर ऑक्सिजन काय होतो रे? दोन आणि सहा, म्हणल्यानंतर याच्यामध्ये किती इलेक्ट्रॉन वाढवावे लागतात? दोन इलेक्ट्रॉन. म्हणल्यानंतर काय होतं? ऑक्सिजनच्या डोक्यावरती दोन वजा चिन्ह येतात आणि इथं काय होतंय? दोन, अरे सॉरी, इथं दोन पाच तीन नाही करायचं, इथं डायरेक्ट काय करायचं? दोन आठ करायचं. किती येणार? दोन आठ. त्यानंतर इथं किती होणार? दोन आठ, बरोबर आहे का? पाच अधिक हे तीन किती झाले? आठ. सहा अधिक हे दोन किती झाले? आठ. त्याच्यानंतर काय येतो? क्लोरीन. क्लोरीन काय तर रे? दोन आठ सात, बरोबर. याच्यामध्ये किती इलेक्ट्रॉन लागतात रे? एक इलेक्ट्रॉन. आणि त्या एक इलेक्ट्रॉन जर त्याच्यामध्ये अधिक केला तर काय मिळणार आपल्याला सांगा? क्लोरीनच्या डोक्यावरती एक वजा चिन्ह येणार आणि दोन आठ आठ तयार होणार. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण कोणाबरोबर अभिक्रिया? अधातूची ऑक्सिजन बरोबर अभिक्रिया झाली की काय तयार होतं? अधातूचे ऑक्साईड तयार होतात. आणि कशाबरोबर? विरळ आम्लाबरोबर त्याची अभिक्रिया होत नाही. बघा या पद्धतीने आपण कोणत्या अभिक्रिया बघितल्या? रासायनिक अभिक्रिया बघितलेल्या आहेत. ठीक आहे, लक्षात आले ह्या?